नमस्कार, मी उमेश पाटील. अ, मित्रांनो, अ, शेडच्या इथे आलो आहे. तर अ, काय काय काम झालं ते दाखवायचं होतं. प्रत्येकाला उत्सुकता असते की अ, काय नक्की काम चालू झालं आहे, किती खर्च होणार आहे, काय होणार आहे, सगळ्या गोष्टी अ, आम्हाला अ, रोज दाखवत चला. म्हणजे कसं की जे नवीन शेड तयार करणार असतील त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो यासाठी. तर आता आपण जवळपास अठ्ठेचाळीस हजाराचे आम्हाला पत्रे लागलेत, ठीक आहे. आणि अ, आता आपण काय काम केलं आहे की जी भरणी आहे ती पूर्ण अशी याच्यामध्ये भरून घेतलेली आहे. म्हणजे जवळपास दीड फूट अ, आपण भरणी केली. म्हणजे शेडची सेंटरची हाईट आहे ती दहा फूट राहिले आणि साईडची हाईट आहे ती जवळपास साडेआठ फूट राहिले. आणि आता काय केलं आहे की आता इकडे बघत असाल तर इकडे सिमेंटची शीट लावायला म्हणून आपण दोन इंचाचा जो पाईप आहे तो लावला आहे. आणि याच्यावरती इथे चार फुटावर इकडे सुद्धा असाच एक पाईप लागणार आहे. म्हणजे काय होईल की जी सिमेंटची शीट आहे ती डायरेक्ट दोन्ही याला फिक्स होईल आणि त्यामुळं काय होईल की आपली जी सीट आहे ती अशी मजबूत होणार आहे. आणि हा इकडे गॅप ठेवला आहे आपण, त्या गॅपमध्ये आपण शीट लावल्यानंतर पूर्ण ह्याच्यामध्ये आपण सिमेंटचं हे करणार आहेत, म्हणजे पूर्ण भरणी करणार आहेत. अम, जो माल आहे तो आपण टाकणार आहेत. म्हणजे काय होणार की शीट आपली एकदम मजबूत होणार आहे. म्हणजे आपला जो पायाचा जो खर्च होता तो कुठेतरी आपला कमी होणार आहे. म्हणजे अशा आपण काही गोष्टी करू शकतो ज्याच्यामुळं काय होतं की आपला जो खर्च आहे तो कुठेतरी आपल्याला कमी करायचा आहे. कमी याच्यामध्ये आपल्याला चांगलं शेड कसं बनवता येईल हे आपल्याला बघायचं आहे. कारण कसं असतं मित्रांनो की आपण शेड चांगल्या चांगल्या क्वालिटीचे बनवायला जातो आणि आपले भरपूर असा खर्च होतो. आणि शेड म्हटलं की डेड इन्व्हेस्टमेंट आहे. म्हणजे जर तुमचं कुक्कुटपालन सक्सेस झालं नाही झालं, तुम्हाला काही कारणास्तव तुम्हाला ते बंद करायला लागलं तर तुमचे लाखोचे शेड हे तसेच राहतात आणि ते कुठेही कसल्याही उपयोगाला येत नाही आहेत. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की शेड वगैरे जे आहेत ते आपल्याला प्रॉपर असे करता आले पाहिजेत आणि कमी खर्चामध्ये कसं चांगला करता येईल तर हे आपल्याला बघायचं आहे. आता आपण काय केलं, इकडे पाणी मारायला सुरुवात केली. म्हणजे पाणी मारलं काय होतं की पूर्ण जी माती आहे जी बसून जाते आणि आपण जो कोबा केला की कोबा खूप सुंदर होतो, फाटायचे चान्सेस कमी असतात. ठीक आहे. आता इकडे बघत असाल तर इकडे पर्लिंग वगैरे सर्व लावून झालेले आहेत. सेंटरचे पाईप म्हणजे पोल जे आहेत अँगल ते पण लावून झालेले आहेत. आणि मस्त असा जवळपास अठराशे स्क्वेअर फीटचा शेड आपला रेडी होतो आहे. म्हणजे ह्या उद्याच्या याच्यामध्ये शीट आणि पत्रे म्हणजे दोन्हीपैकी काहीतरी लागून होणार आहे. या साईडला आपण काय करतोय, या साईडला सुद्धा आपण जे लोखंडी पत्रे आहेत हे पूर्ण पॅक करतोय. म्हणजे इथे जे विटाचं बांधकाम करणार होतो ते सुद्धा आपला खर्च वाचणार आहे. तर त्याच्यामध्ये त्या पद्धतीने पूर्ण अशा गोष्टी आपण प्रॉपर अशा करायला लावल्यात. ठीक आहे. इकडे पूर्ण स्ट्रक्चर रेडी झालेलं दिसतंय तुम्हाला. ठीक आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण स्ट्रक्चर रेडी होणार आहे. इकडे सिमेंटच्या शीट लावून पूर्ण रेडी होणार आहेत. उद्याला पत्रे रेडी होणार आहेत. मग आपलं राहतं काम ते फक्त जाळीचं. आणि जसं जाळी झालं की मग आपण याच्यामध्ये आपल्याला पार्टिशन्स किती करायचे, काय करायचं ते पूर्ण असं नियोजन करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या साईडला सुद्धा जाळी लावायची. हा पूर्ण भाग असा तुम्हाला दिसतो हा राऊंडमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही तिथे त्या पोलावरून अंदाज लावू शकता की कसा राऊंड आहे, ते तुम्हाला राऊंड दिसतंय. ठीक आहे, त्या पद्धतीने पूर्ण असं हा शेड स्ट्रक्चर जे आहे हे पूर्ण असं रेडी होतं आहे. लवकरच इथे आपली पिल्लं होणार आहेत आणि आता आपल्याला खाद्याचं काय नियोजन करायचं आहे त्यासाठी आता आम्ही पूर्ण अशी बाग आम्ही आता फिरणार आहेत आणि त्या बागेमध्ये कुठे काय काय गोष्टी करायच्या आहेत त्या पूर्ण अशा बघणार आहेत. टोटल खर्च किती होणार आहे, काय होणार आहे हे पूर्ण आपण याच्यामध्ये सांगणार आहेत. कारण कसं आहे, जवळपास एका स्क्वेअर फीटला जवळपास एकशे ऐंशी ते दोनशे रुपये खर्च येतो. तर आता आपला इथे कॉस्टिंग किती कमी होते हे आपल्याला इथे बघायचं आहे. तर यासाठी आपण काय करणार आहेत की पूर्ण कॉस्टिंग जेव्हा शेड होईल तेव्हा काय काय गोष्टी लागल्या, यांच्याकडे तर सेकंडमध्ये पण होत्या, पण हेच काम नव्याने केलं तर किती याच्याने होऊ शकतं या पूर्ण गोष्टी आपण तिथे बघणार आहेत. ठीक आहे, आणि त्यानुसार नियोजन करणार आहेत. तर ह्यासाठी आपल्याला कसं आहे की पूर्ण शेडचं काम झालं की काय काय गोष्टी लागल्या, किती लागल्या, किती खर्च झाला, किती मजुरी लागली, ह्या टोटल गोष्टी आपण सांगणार. याच्यामध्ये दहा फुटी आठ फुटी असे आपण पत्रे आणलेले आहेत आणि या पद्धतीने पूर्ण असं काम परफेक्ट असं आपलं व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर ह्याच पद्धतीने मित्रांनो तुम्हीसुद्धा नियोजन करत असाल तर तुम्ही नक्की करा आणि ह्याच पद्धतीने व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ नक्की बघा. ठीक आहे, आणि लाईक करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने हळूहळू जे जे काम होईल ते ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता तुम्हाला इकडून दाखवतो की शेड कशा पद्धतीने होणार आहे आणि कसा सुंदरसा शेड दिसणार आहे. तर ह्या बघू शकता, ह्या पद्धतीने पूर्ण असा आपला शेड हा रेडी होणार आहे. तर स्टेप बाय स्टेप दाखवण्याचं कारण मित्रांनो कसं आहे की बरेच लोक अवाढव्य खर्च करून शेड तयार करतात, कुठलाही जुगाड किंवा कुठली माहिती न घेताना चालू करतात आणि त्याच्यामुळे भरपूर असं नुकसान होतं. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो, अशाच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.